नमस्कार, सिविंग टू ऑल चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता ट्रेंडिंग असणारी फ्लावर वाली स्लीव्ज आपण कटिंग करणार आहोत. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे तिरकस कपडा घ्यायचा आहे. ही मी ड्राफ्टिंग घेतलेली आहे, ज्या स्लीव्जची आपल्याला कटिंग करायची आहे, ज्या साईजची, ते ती पूर्ण ड्राफ्ट रेडी करून घेतलेला आहे. या प्रकारे आपल्याला ते स्लीव्ज ठेवायचे आहे आणि हा असा तिरकस कपडा, त्रिकोणी कपडा एक्स्ट्रा आपल्याला लागणार आहे. त्यानंतर हाफ सेंटर घेऊन आपल्याला अशा प्रकारे सिलाई मारून घ्यायची आहे. आता मी इथे स्टिच करून घेतलेला आहे. बघा कशा प्रकारे केलेला आहे. इथून सरळ इथपर्यंत आणि अशा प्रकारे आपण शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. आपला स्लीवचा मेजरमेंट हा राहील, जी कुठली स्लीव्ज आपली बनणार आहे ती ही राहील. आता आपल्याला हे अशा प्रकारे शिवून घेतलेलं आहे. आता हा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे खालून. अशा प्रकारे आता आपण जो त्रिकोणी भाग बाहेर होता तो आपल्याला अशा पलटवून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपल्या इथे फ्लावरसारखं तयार होणार आहे. ही झाली आपली स्लीव्ज. जी सध्या अशी रोज पेटल्सवाली स्लीव्ज तयार होत आहे. ती स्लीव्ज या पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अतिशय इझी तयार होणारी ही स्लीव्ज आहे. दिसायलासुद्धा सुंदर अशी दिसून येते ती आणि ट्रेंडिंग स्लीव्ज आहे. अतिशय सिंपल पद्धतीने तयार करता येतं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला मोटिवेट करा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.